कार्तिकी वारीला गेलेल्या मजुराच्या घरात घरफोडी, 2 लाखांचा ऐवज लंपास. तारदाळ परिसरातील एका मजुराच्या घरात चोरट्यांनी धाड टाकत रोकड व दागिन्यांसह सुमारे 2 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. पंढरपूर कार्तिकी वारीच्या निमित्ताने घराला कुलूप लावून गेलेल्या कुटुंबाच्या अनुपस्थितीची संधी साधत चोरट्यांनी ही चोरी केली. अभिजीत सुरेश रणदिवे यांनी या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रणदिवे हे यंत्रमाग कारखान्यात मजुरी करून कुटुंबाचे पालनपोषण करतात. ते कुटुंबासह 1 नोव्हेंबर रोजी सकाळच्या सुमारास कार्तिकी वारीसाठी पंढरपूर येथे गेले होते. दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 नोव्हेंबर रोजी दुपारी परत आल्यानंतर त्यांच्या घराचा पहिल्या मजल्यावरील दरवाजाचा कोयंडा तुटलेला दिसून आला. घरात प्रवेश केल्यावर कपाटांची तोडफोड झालेली, कपाटे उघडी पडलेली आणि घरातील सामान अस्ताव्यस्त विखुरलेले पाहून चोरी झाल्याचे स्पष्ट झाले. चोरट्यांनी लोखंडी तसेच लाकडी कपाटे तोडून अंदाजे 6,000 रुपये रोख रक्कम व 4 तोळे सोन्याचे दागिने असा एकूण 2,06,000 रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. या घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. दरम्यान परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू असून संशयित चोरट्यांचा माग काढण्यासाठी पोलिसांच्या पथकांनी शोध मोहीम हाती घेतली आहे. वारीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात नागरिक घराबाहेर पडत असल्याचे पाहता अशा घटना टाळण्यासाठी नागरिकांनी अतिरिक्त काळजी घेण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. घटनास्थळाजवळील हालचालींचा मागोवा घेत पोलिसांकडून तपास वेगाने सुरू आहे. MS51 news करिता मुबारक शेख.